शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही. हा कुणाच्या फायद्यासाठी नसून हा विरोध शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. त्या उद्ध्वस्त शेतकऱ्याला त्याच्या जागेतून हलवण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही आहे. स्वतः जे असे पैसे घेऊन काम करतात त्यांना कदाचित असा भास होत असावा की सगळेच लोक काम करतात. त्यांनी एकच लक्षात गोष्ट ठेवावी, क्षीरसागरांनी ते जेव्हा मागच्या निवडणुकीत पडले त्यावेळेला त्यांची माणसं माझ्या घरात आली होती आणि त्यांनी काय निरोप दिला होता आणि त्यांच्या मुलग्याकडे मी काय निरोप दिलाय याची आठवण करावी. पैशाची बॅग घेऊन त्यांना मी पळताभुई थोडी माझ्या घरातनच केलेली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये इंडिया आघाडीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ दिला जाणार नाही असा शेतकऱ्यांच्या निर्धाराबरोबर शहरवासियांनी सुद्धा निर्धार करायचं ठरवलेलं आहे. आणि हा विरोध हा कुणाच्या फायद्यासाठी नसून हा विरोध शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. त्या उद्ध्वस्त शेतकऱ्याला त्याच्या जागेतून हलवण्याचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही आहे. आणि म्हणून शक्तीपीठाला होणारा विरोध हा सर्वसामान्य जनतेच्या हक्काचा लढा आहे असे समजून हा लढा इथून पुढे तीव्र केला जाईल. ज्या पालकमंत्र्यांनी याच्यापूर्वी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला असं सांगून जी आर दाखवला होता, त्या मालक पालकमंत्र्यांनी आता तो जी आर कुठं गेला हाही माझा प्रश्न आहे.
आपल्यावर गंभीर आरोप स्थानिकचे आमदार अ, उत्तरचे Rajesh Kshirsagar यांनी केला होता, कसं बघताय?
अ स्वतः जे असे पैसे घेऊन काम करतात त्यांना कदाचित असा भास होत असावा की सगळेच लोक काम करतात, पण या कोल्हापूरची जनता आपल्याला माहित असेल, गेली पंचावन्न वर्ष मी राजकारणामध्ये आहे, पण माझ्यावरती असा नया पैशाचा आरोप सुद्धा आजपर्यंत झालेला नाहीये. तेव्हा त्यांनी आरोप केला याचा मला कधी वाईट वाटलं नाही किंवा त्याचा खुलासा करावा वाटला नाही. त्यांनी एकच लक्षात गोष्ट ठेवावी, क्षीरसागरांनी ते जेव्हा मागच्या निवडणुकीत पडले त्यावेळेला त्यांची माणसं माझ्या घरात आली होती आणि त्यांनी काय निरोप दिला होता आणि त्यांच्या मुलग्याकडे मी काय निरोप दिलाय याची आठवण करावी. पैशाची बॅग घेऊन त्यांना मी पळताभुई थोडी माझ्या घरातनच केलेली आहे याची जाणीव सुद्धा त्यांनी ठेवावी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.